नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा भूगोल या विषयामधील जे प्रत्येक परीक्षेमध्ये रिपीट रिपीट होणारे प्रश्न आहे असेच प्रश्न आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि यामधील हा भाग क्रमांक सेकंड असणार आहे. यापूर्वी आपण भाग क्रमांक 1 कंप्लीट केलेला आहे आणि आणखी समोर आपण हे पूर्ण असेच व्हिडिओ घेत राहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. म्हटलेलं आहे की उजनी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? बघितलं, महाराष्ट्रातील उजनी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे का म्हणू भीमा. भीमा ही जी बघितलं तर कृष्णा या नदीची उपनदी आहे, पण या दोन्ही पण नद्याचा जो संगम आहे हा बघितलं तर कर्नाटक या राज्यामध्ये होतो. त्याचबरोबर भीमा नदी याचा जो उगम आहे हा महाराष्ट्रातील मुलांनो भीमाशंकर म्हणजे पुणे इथून हिचा उगम होतो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर गोदावरी. गोदावरी ही आपल्या महाराष्ट्रातली सर्वात मोठी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. मराठवाड्यातील वीज निर्मिती केंद्र या ठिकाणी आहे. म्हणजे मुलांनो मराठवाड्यामध्ये वीज निर्मिती केंद्र कुठे आहे मराठवाड्यामध्ये? त्याचं उत्तर येते मुलांनो ऑप्शन क्रमांक 4 परळी. परळी या ठिकाणी आपल्याला वीज निर्मिती केंद्र दिसून येते आणि परळी हे ठिकाण बघितलं तर बीड या जिल्ह्यामध्ये आहे आणि बीड हा बघितलं तर मराठवाडा या मराठवाड्यामध्ये सर्वात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने, हे पण एक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीच्या काठी वसले नाही? गोदावरी नदीच्या काठी वसले नाही असा प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जालना. जालना हा बघितलं तर गोदावरी नदीच्या काठी नाही, यामध्ये नाशिक, गंगाखेड आणि पैठण. आता नाशिकमधूनच मुलांना बघितलं तर गोदावरी नदीचा उगम होतो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. माझगाव डॉक हे का आहे? माझगाव डॉक हे का आहे? तर हे बघितलं तर मुलांनो जहाज बांधणी केंद्र आहे आणि हे कुठे आहे तर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. लक्ष राहू देसान, माझगाव डॉक.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, महाराष्ट्र राज्यात सहकारी तत्वावर पहिली साखर कारखाना पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात प्रथम सुरू झाला? इथं महत्त्वाचा मुलांनो बघितलं तर सहकार तत्वावर पहिला साखर कारखाना कोठे? तर उत्तर इथे मुलांनो बघितलं तर अहमदनगर. अहमदनगर बघितलं तर अहमदनगरसाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आपल्या महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. त्याचबरोबर या जिल्ह्याला मुलांनो बघितलं तर एकूण 8 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. किती जिल्ह्यांची? सॉरी, 8 नाही 7 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. ही पण एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर येते मुलांनो गोदावरी. गोदावरी या नदीवर आपल्याला दिसते मुलांनो गंगापूर प्रकल्प. कोणत्या जिल्ह्यात आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला चपराळा अभयारण्य दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पंढरपूर म्हणून दिलेल्या पैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? म्हणजे विदर्भातील पंढरपूर हे कोणाला म्हणतात मुलांनो? का म्हटलं विदर्भातील? याचं उत्तर येतं मुलांनो ऑप्शन क्रमांक ब, धापेवाडा. धापेवाडा हे मुलांनो बघितलं तर नागपूर. नागपूर इथे मुलांनो पांडुरंगाचं मंदिर आहे म्हणून याला म्हणतात विदर्भातील पंढरपूर. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पांढरे सोने कशाला म्हटले जाते? पांढरे सोने कशाला म्हटले जाते? त्याचं उत्तर आहे मुलांनो कापूस. कापूस बघितलं तर विदर्भामध्ये मुलांनो भरपूर प्रमाणामध्ये पिकलं जाते. त्याचबरोबर जो काय म्हणतो केंद्रीय कापूस संशोधन केंद्र हे सुद्धा मुलांनो नागपूरमध्ये आहे. नागपूरमध्ये, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिनी आहे. कोकणातल्या नद्या कोणत्या प्रकारच्या वाहिनी आहे? याचं उत्तर येते मुलांनो पश्चिम वाहिनी. आणि महाराष्ट्रामधील पश्चिम वाहिनी नद्यांनी एकूण 25% भाग व्यापलेला आहे आणि पूर्व वाहिनी नद्यांनी बघितलं तर 75%. महाराष्ट्रातल्या प्रमुख नद्या आहे या बघितल्या तर आपल्याला मुलांनो पूर्व वाहिनी नद्या दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे? महाराष्ट्रातील बघितलं तर रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे? जिल्हा म्हटलं तर अहमदनगर, कोणत्या नदीवर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो ऑप्शन क्रमांक 2, पवरा. पवरा या नदीवर आहे रंधा धबधबा. पुढचा प्रश्न आहे, the prince of Wales हे संग्रहालय कोठे आहे? The prince of वेल हे संग्रहालय कोठे आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. हे बघितलं तर मुलांनो मुंबईमध्ये दिसते. प्रिन्स ऑफ वेल संग्रहालय कुठे तर मुंबई.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष देसान. बघा, राज्यातील नेरळ आणि माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये नेरळ आणि माथेरान हे बघितलं तर आपल्याला रायगड या जिल्ह्यात दिसते, पण या रेल्वे मार्गाचा कोणता प्रकार आहे? तर याचं उत्तर येते मुलांनो अरुंद मापी. अरुंद मापी लक्षात राहू द्यायचा, नेरळ आणि माथेरान. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? काळजीपूर्वक लक्ष द्या, डेक्कन क्वीन म्हटलेलं आहे, हे कोणत्या मार्गावर धावते असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर आहे मुलांनो ऑप्शन क्रमांक 2, पुणे आणि मुंबई. पुणे आणि मुंबई यामध्येच बघितलं तर मुलांनो आपल्याला बोरघाट हा सुद्धा दिसतो. बोरघाट हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो पालघर. पालघर हे बघितलं तर पालघरची निर्मिती 2014 मध्ये झालेली आहे आणि पालघर हा बघितला तर उत्तर कोकणातील शेवटचा जिल्हा आहे. उत्तर कोकण लक्ष ठेवसा. पुढचा प्रश्न आहे बघा, रंकाळा तलाव कुठे आहे? रंकाळा हा तलाव कुठे आहे? त्याचं उत्तर येते मुलांनो कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला रंकाळा तलाव आपल्याला दिसून येतो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. कोणत्या शाहिरीने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे? गर्जा महाराष्ट्र हे गीत कोणत्या शाहिराने लिहिलेले आहे? याचं उत्तर येथे बघितलं तर कृष्णराव साबळे. कृष्णराव साबळे यांनी गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सहकार क्षेत्रात दूध उत्पादनात महाराष्ट्रात कोणता जिल्हा अग्रेसर आहे? इथं मुलांना महत्त्वाचा आहे, सहकार क्षेत्रात दूध उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा कोणता? त्याचं उत्तर येतं मुलांनो कोल्हापूर. कोल्हापूर हा जिल्हा मुलांनो अग्रेसर जिल्हा आहे दूध उत्पादनामध्ये. पुढचा प्रश्न आहे, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? राधानगरी हे जे धरण आहे कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर येतं मुलांनो भोगावती. आणि प्रश्न विचारलेला राधानगरी धरण हे बघितलं तर आपल्याला कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, गोदावरीवरील नदीकाठी कोणते शहर वसले आहे? गोदावरीच्या नदीकाठी कोणते शहर वसले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर मुलांनो बघितलं तर नांदेड. नांदेड या जिल्ह्यातूनच मुलांनो ती बघितलं तर तेलंगणा या राज्यामध्ये प्रवेश करते. हे लक्षात राहू देसा, नांदेड शहर.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, चांदीच्या दागिन्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? चांदीच्या दागिन्यासाठी म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर कोल्हापूर म्हणू. कोल्हापूर हे जे शहर आहे हे चांदीच्या दागिन्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील आदिवासी जमात नाही? महाराष्ट्रातील आदिवासी जमात कोणती नाही? त्याचं उत्तर येते मुलांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे संदाल. संदाल ही बघितलं तर मुलांनो महाराष्ट्रातली आदिवासी जमात नाही, ही भारतातली मुलांनो सर्वात मोठी आदिवासी जमात आहे. ही पण एक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू. बघा, सावंतवाडी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? सावंतवाडी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे मुलांनो लाकडीची खेळणी आहे लहान मुलांची, त्याच्यासाठी हे प्रसिद्ध आहे मुलांनो सावंतवाडी. सावंतवाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान आठवणीने. हे झाले मुलांनो 25 प्रश्न. अशाच पद्धतीचे आपण प्रश्न घेत राहू, त्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघत चला, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत चला. Okay, thank you very much, take care.